के.बी.एच. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, वडेल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक विद्यालयात चित्र रंगभरण स्पर्धा आज दिनांक 20 डिसेंबर 2025 शनिवार रोजी माननीय डॉक्टर अद्वय आबा हिरे पाटील हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित के.बी.एच. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडेल विद्यालयात अद्वय रंग महोत्सव चित्ररंगभरण स्पर्धा 2025-2026 घेण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य श्री आर. के. निकम, पर्यवेक्षक श्री एन. एम. सोनवणे यांनी माननीय डॉक्टर अद्वय आबासाहेब हिरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यानंतर रंगभरण स्पर्धा गट दुसरा इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी व गट तिसरा इयत्ता आठवी ते इयत्ता दहावी अशा दोन गटात घेण्यात आली. यामध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपला आनंद द्विगुणित केला. स्पर्धेचे नियोजन कला शिक्षिका श्रीमती सोनल वाघ यांनी केले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.